हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप मजेत आणि मस्त असाल. नवीन दिवसाची मस्तपैकी सुरुवात झालेली आहे आणि तेच सकाळी सगळं आपलं रुटीन म्हणजे योगा, झाडणं, पुसणं सगळं झाल्यानंतर किचनमध्ये आली आणि स्वयंपाकाला लागली. आज शुक्रवार आहे, तर मुलांना काहीतरी वेगळं पाहिजे असतं डब्याला आणि वेगळं म्हटल्यावर एक तर ते जंक सांगतात आणि भाजीमध्ये काही पाहिजे असेल तर मग पनीरची सांगतात. म्हटलं ठीक आहे, चला पनीरची भाजी देते तुम्हाला, तीही माझ्या स्टाईलने त्यांना आवडते आणि झटपटसुद्धा होते. मग मी हीच करणं प्रेफर करते, कारण मुलं माझी पोटभर खातात आणि चवीला पण ती भाजी छान आहे, म्हणून मग ती भाजी करत आहे. म्हटलं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूयात, कारण प्रत्येकाची काहीतरी वेगळी पद्धत असते आणि ती पद्धत जी ऑथेंटिक रेसिपी आहे त्याच्यापासून थोडी वेगळी असते, पण घरातल्यांना आवडते, मग आपण तीच करतो. कारण काय असतं की घरातल्यांनी जर पोटभर खाल्लं की आपल्या मनाला पण समाधान मिळतं. मग तेच मी तशीच ही पनीरची एकदम सोपी रेसिपी करते टिफिनसाठी किंवा आपल्याला कधी रसाची पण करायची असेल तर उपयोगी पडते. तर त्यासाठी मी ते दोन कांदे बारीक चिरून घेत आहे. चॉपर असेल तर त्यामध्ये करा, ती अजून जास्त टेक्स्चर त्या भाजीचं चांगलं येतं. आणि हिरवी मिरची, टोमॅटो, लसूण आणि आलं हे सगळं मिक्सरमध्ये पेस्ट करणार आहे. आल्याची थोडीशी साल काढून घेते मी, कारण असं म्हणता आल्याची साल काढून वापरायचं असतं, म्हणजे ते ॲसिडिक होत नाही. आमच्यासाठी पनीरची भाजी आणि आई त्यांच्यासाठी मठा मुगाचे वडे करणार आहे, कारण त्यांना पनीर अजिबात आवडत नाही. म्हटलं ठीक आहे, मग मी ही मुलांसाठी आणि माझ्यासाठी करत आहे. तर टोमॅटो मी घाईघाई तसा हातावरच चिरलेला आहे, तुम्ही तसं करू नका. रफली चॉप करायचं होतं, म्हटलं करूयात तसा. तर एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकते. नुसती बटरमध्ये पण बनवू शकता ही भाजी किंवा बटर तूप मिक्स अशी पण करू शकतात. आज माझ्याकडे नेमकं बटर संपलेलं होतं, मग मग मी थोडंसं तूप होतं ते टाकलं. आणि इकडे पनीरचे सर्वात आधी मी क्यूब्स करून घेते, छोटे-छोटेच करते कारण मुलांना माझ्या छोटेच आवडतात आणि त्यांना रोलमध्ये पण द्यायला बरे पडतात ते. आणि त्यांची कधी इच्छा झाली तर ते असे नुसते पनीर पनीर उचलून खातात. मग अशी मी बारीकच करत आहे आणि पनीर खूप फ्रेश आहे, एकदम सॉफ्ट आहे, त्यामुळे त्याला थोडंसं फ्राय करून घेणार आहे, काइंड ऑफ शॅलो फ्राय. अगदी खरं तर तेल भाज्यांमध्ये कमीच हवं, पण असं काही स्पेशल बनवायला घेतलं की थोडासा तेलाचा वापर जास्त होतो. जसं की आता मी हे पनीर फ्राय करते तर त्याला नाही म्हटलं तरी तो तेल ॲब्झॉर्ब करेलच.
पण खूप सॉफ्ट होतं. म्हटलं भाजीत घातल्यावर ते विरघळून म्हणजे असं नको जायला, तुकडे-तुकडे जास्त व्हायला नको. त्यामुळे मग मी थोडंसं तेलामध्ये त्याला परतवून घेत आहे. हलकं चवीनुसार थोडंसं मीठ, हळद आणि लाल तिखट इतकं घातलंय. सॉरी, लाल तिखट आत्ता आज नाही टाकलं मी, नाहीतर मी लाल तिखट टाकते. अगदी दोन ते तीन मिनिट परतवून घ्यायचं आहे, जास्त नाही, नाहीतर मग ते च्युवी होतं आणि मग ते खायला चांगलं लागत नाही. आणि मी ह्याच कढईमध्ये परत फोडणी देत आहे. तुम्हाला जर हवं तर तुम्ही अ, कढई धुवून घेऊ शकता किंवा दुसऱ्या कढईमध्ये करू शकतात. पण मी खरं तर आज कंटाळा केला की म्हटलं जाऊ द्या ठीक आहे चालतंय. म्हणून मग अ, त्यामध्ये खडे मसाले टाकले, तेजपान, दालचिनी, अ, एक, एक दोन मिरी आणि लवंग आणि जो कांदा चिरलेला आहे तो यामध्ये घातलेला आहे. कांदा थोडासा लालसर झाला की त्यामध्ये हळद, लाल तिखट चवीनुसार आणि किचन किंग मसाला घालायचा. पनीरची कोणती पण भाजी असो, किचन किंग मसाला टाकला की त्याची चव अ, एकदम छान येते आणि पनीरच्या भाजीला जशी चव पाहिजे तशीच असते. म्हणून मग किचन किंगचा मसाला घालायचा. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकतात. त्यानंतर मी थोडंसं पाणी घातलं मसाल्यांमध्ये की ते जळू नयेत त्यासाठी. आणि एक ते दोन मिनिट परतल्यानंतर त्यामध्ये जी काही प्युरे करून ठेवलेली होती टोमॅटोची ती मिक्स केलेली आहे. आणि आता छानपैकी मस्तपैकी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. जितकी छान हा मसाला शिजेल तेवढी भाजीची चव एन्हान्स होणार आहे. म्हणून मग जेव्हा पण आपण मसाले कोणतेही भाजीसाठी अ, सौते करतो, अजिबात घाई करायची नाही, गॅस खूप मोठा करायचा नाही, मीडियम गॅसवर मस्तपैकी होऊ द्यायचे. छान त्याला जेव्हा तेल रिलीज होतं तेव्हा मग तुम्हाला जो काही रस्सा टाकायचा म्हणजे पाणी घालायचं आहे ते टाकायचं, गरम पाणी घालायचं म्हणजे मग भाजीची चव खराब होत नाही. तर मला इथे कोरडीच भाजी करायची आहे, त्यामुळे अगदी थोडंसंच पाणी घातलेलं आहे मी. बाजूला आई अ, पोळ्यांची कणिक म्हणजे अ, पोळ्या लाटायची तयारी करत आहेत. दिसला असेल तुम्हाला तिकडे हात. मसाल्याला आजूबाजूला बघू शकता छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे मसाला परफेक्टली कुक्ड आहे. तर यामध्ये आता पनीर मी अ, जे काही कट करून ठेवलं होतं ते मिक्स करते. आणि पनीर भाजीमध्ये टाकलं ना की जास्त तिला काही शिजवायची गरज नाही, नाही तर पनीर हार्ड होईल. अगदी दोन ते तीन मिनिट परतून घेते आणि त्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची, कसुरी मेथी टाकायची. कसुरी मेथी अशी हातावर चोळून घ्यायची आणि मग टाकायची आहे, म्हणजे ती चुरली जाते. आणि इथे तुम्ही अ, बटर घालू शकतात. तर माझ्याकडे बटर तर नव्हतं, त्यामुळे मग मी तूप घातलेलं आहे, साजूक तूप.
एकदम चव छान लागते या भाजीची. एकदा अशा अशा पद्धतीने तुम्ही रेसिपी नक्की करून बघा. जर तुम्हाला डब्याला द्यायची असेल तर कोरडी करा, अगदी थोडंसं पाणी टाका आणि शिजू द्या, म्हणजे पाणी आटून जातं आणि मसाला राहतो. आणि जर पातळ करायची असेल, ग्रेव्ही म्हणतो आपण त्याला, ग्रेव्ही करायची असेल तर गरम पाणी थोडंसं घाला. तर इतकी मस्तपैकी पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता गरमागरम मुलांना पण देते आणि टिफिन पण भरते. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. पुन्हा भेटूयात नवीन एका अशा छान व्हिडिओ मध्ये आणि नवीन वर्षात खूप काही छान छान व्हिडिओज येणार आहेत, तेव्हा चला झटपट चॅनलला सबस्क्राईब.